घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी शक्तिवर्धक, या बऱ्याच दिवसापासून काही लोकांच्या अशा तक्रारी आहेत की शरीरामध्ये ताकद नाही, नपुसकता आलेला आहे, नामर्दगी आहे, अशक्तपणा आहे, शक्ती नाही शरीरात, मग शक्तीसाठी काय करावं लागेल पाडे, मग असे फोन करते. त्यांच्यासाठी एकच मी मित्राला सांगतो, आज तुम्हाला सांगेल ते औषधं आणा आणि औषध करून घ्या. तुम्ही जगात कुठे जरी गेला तर तुम्हाला ओरिजिनल औषध आहे आणि ओरिजिनल माहिती ही ज्याला माहिती आहे ती सांगत नाहीत. आणि आता ही जी औषध आहे तुम्हाला स्वतः औषध करायला सांगणार आहे मी. कृपया करून तुम्ही स्वतः औषध करा. औषध करायचं आहे काय ते सांगतो तुम्हाला. पिंपळाचे फळं, आपलं जे पिंपळ असतो, पिंपळ, वड आणि उंबर, तीन फळाचे तुम्हाला समप्रमाणात चूर्ण करून घ्यायचं आहे. तर चूर्ण करायचे कसं, तर उंबराचे फळं आणल्यानंतर काय करायचं, ते फळं असे फोडून ठेवायचे. त्याच्यामध्ये बारीक बारीक कीट म्हणजे किडे असतात, पतंगासारखे किडे असते, ती उडून जातात आणि ते स्वच्छ होतं फळ. त्या फळाला काय करायचे नाही, फोडून ठेवायचे आणि वाळवून घ्यायचे. वडाचे फळं बी तसेच करायचे, फोडून घ्यायचे आणि वाळवून ठेवायचे. आणि पिंपळाचे फळं वाळवून ठेवायचे. ह्या तिन्ही फळाचं समप्रमाणात चूर्ण करायचे. 50-50 ग्राम चूर्ण घ्या. तुम्हाला विकत नाही भेटणार, ही तुमच्या तुम्ही स्वतः रानात जंगलात जाऊन कुठून ही तुम्हाला फळं गोळा करायचे. ह्या तिन्हीचं समप्रमाणात चूर्ण करून एका डब्बीमध्ये पॅक करून ठेवा. आता ही तुम्हाला पोटातून घ्यायचं कसं आणि किती दिवस घ्यायचं ते बी सांगतो तुम्हाला. आता काय करायचं, एक कपभर एक गिलासभर दूध घ्यायचं. ही एक चमचा त्याच्यात औषध टाकायचं. एक चमचा औषध टाकलं एक गिलास दुधामध्ये, त्याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला 2 चमचे तूप टाकायचे. हे चांगलं चमचेनं हलवायचं आणि खाली बसून जेवण झाल्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी ही तुम्हाला रोज सकाळी आणि संध्याकाळी असं काही दिवस घ्यायचे. तर तुम्हाला काय होईल, ह्याच्यामध्ये प्रत्येक महिन्याला तुम्हाला 14 दिवस घ्यायचे. असं का जर तुम्ही काही महिने जर केलं तर तुम्हाला ते 5 ते 6 महिन्यात तुम्हाला ह्याचा रिझल्ट येऊन जाईल. आणि जास्त जर शक्ती नसेल शरीरात, जास्त नपुसकता असेल तर पहिला महिना तुम्ही 20 दिवस घ्या, 10 दिवस बंद करा, परत 20 दिवस घ्या, परत 10 दिवस बंद करा, परत 2 महिने झालं परत मोरच्या महिन्यात 14 दिवस घ्या. 14 दिवस घेतल्यानंतर शरीरामध्ये तुमच्या एक एनर्जी आणि एक शक्तिवर्धक ताकद, ऊर्जा तयार होईल. आणि मग तिथून मग तुम्हाला जे काही नपुसकता झालेले, नामर्दी झालेले, अशक्तपणा झालेला आहे, शरीरामध्ये राम राहिलेला नाही, तर तुम्हाला 2-3 महिन्यात कळून जाईल शक्ती म्हणजे काय असते आणि आपले जे काय गेलेलं शक्तिवर्धक आहे ते तुम्हाला यायला मिळून जाईल. जेवढा आहे तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, प्रत्येका माणसापर्यंत हे व्हिडिओ पोहोचा. ज्या माणसानं व्हिडिओ बघितला आहे त्या माणसानं मोहरी व्हिडिओ पाठवा. ज्या माणसापर्यंत ज्या माणसाला गरज आहे त्या माणसापर्यंत ही व्हिडिओ पोहोचून त्याला औषधी करण्यापर्यंत आपण कुठल्याही जग कल्याणासाठी जे एखाद्या माणसाचं चांगलं करण्यासाठी प्रयत्न करा. कारण माणसाच्या अंगात शरीरात एक ऊर्जा आणि एक ताकद असल्यानंतर तो माणूस किरकोळ कारकोळ आजाराला पण बळी पडत नाही आणि माणूस तो स्ट्रॉंग राहतो आणि कधी त्याला बिमारी लागत नाही. म्हणून हे औषध प्रत्येकाने माणसानं, प्रत्येक गडी असेल, बाई असेल, लहान लेकरं, मोठी माणसं, प्रत्येक वयाप्रमाणे बारीक लेकरं असतील त्याला अर्धा अर्धा चमचा चहाचा त्या पण माणसाला, त्या पण लेकराला औषध द्या. त्या माणसाचा कधी बुद्धीचा विकास होईल एकदम चांगल्या प्रकारे, हाडाला कधी विकार होणार नाही, हाडं कधी मोडणार नाहीत, डोळ्याला कधी चष्मा लागणार नाही. एकदम एवढं रामबाण औषध आहे. प्रत्येक माणसापर्यंत ही औषध गेलं पाहिजे. ही प्रत्येक बघणाऱ्या माणसानं काळजी करून मोहरी व्हिडिओ पाठवा एवढीच विनंती करतो आणि वैद्याच्या सल्ल्यानेच औषध करा. राम राम.